श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवी भागवत राजा परीक्षिताला मोक्ष या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेहमीप्रमाणे ओम श्री महागणपतये नमः. ओम श्री कुलस्वामिनी धनदायी देवतायै नमः. ओम श्री विद्यादाता सरस्वती माता नमो नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सज्जनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कठीण शब्द आणि कठीण शब्दांची व्याप्ती, परिणिती या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धर्मशास्त्रीय परंपरेप्रमाणे ग्रंथ कोणताही असू द्या, त्याची रचना समान आणि सारखी असते. सर्वप्रथम त्या ग्रंथाच्या बाबतीत त्या ग्रंथाविषयी मानवाच्या मनामध्ये कुतूहल निर्माण करून दिलं जातं. त्यानंतर दुसरा टप्पा त्या विशिष्ट ग्रंथाचं, विशिष्ट देवतेचं महत्त्व काय आहे हे महत्त्वाच्या रूपाने समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या संपूर्ण देवदेवतांच्या कथा आणि त्यांच्या माध्यमातून जीवनाला मार्गदर्शन तत्व कसे मिळालेले आहेत याचा शास्त्रशुद्ध मागोवा घेण्यात आलेला असतो. आणि म्हणून करता देवी भागवतामध्ये सुद्धा त्याच प्रकारची ग्रंथ रचना आहे. आणि या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी सुरुवात करताना परापष्टंते वैखरी हे तीन शब्द वापरून कुतूहल निर्माण केलेलं होतं. समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी, त्यांचे दुःख, दारिद्र्य, क्लेश नष्ट होण्यासाठी, परमेश्वराविषयी आस्था, प्रेम, सद्भावना या दृढ श्रद्धा निर्माण व्हाव्यात यासाठी, नानाविध प्रकारचे जीवन वैकल्प प्राप्त होण्यासाठी, मानवसृष्टीच्या सकल ध्येयप्राप्तीसाठी ब्रह्मदेवाने अगोदर 4 वेदांची निर्मिती केली आणि हे 4 वेद सहज पद्धतीने सहज माध्यमातून सर्वश्रुत व्हावे या उद्देशाने 4 वर्णांची देखील निर्मिती केली. परंतु इतके सगळं होऊ नये त्यांच्या मनाला समाधान होत नव्हतं, आनंद प्राप्त होत नव्हता. कारण या सर्व घटना ज्या घडत गेलेल्या होत्या त्या सगळ्या एक प्रकारे वैकल्पिक अवस्थेतून निर्माण झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये श्रेष्ठ असे कुठल्याही प्रकारे एक ज्याला आपण ध्येय म्हणतो ते ध्येय नव्हतं. आणि म्हणून करता जेव्हा एखादी गोष्ट एखाद्या ध्येयाने प्रेरित होते तेव्हा त्या गोष्टीला, त्या निर्णयाला एक वेगळं महत्त्व प्राप्त होत असतं. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवानी आपले पुत्र व्यास यांना आणखीन काहीतरी कार्य करण्याविषयी आज्ञा दिली आणि आपल्या वडिलांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी 18 पुराणांची निर्मिती केली. या 18 पुराणांमध्ये भागवतापासून अनेक प्रकारचे विषय त्या ठिकाणी घेतले गेलेले होते आणि पाचवं पुराण हे देवी भागवत पुराण आहे. या देवी भागवत पुराणामध्ये सुरुवात करताना त्यांनी कुतूहल निर्माण केलं होतं परापश्यंती वैखरीच्या माध्यमातून आणि महत्त्व विशद करत असताना त्यांनी 2-3 उदाहरणं त्या ठिकाणी दिलेली आहेत. त्यातलं पहिलं उदाहरण आपण आज या ठिकाणी समजून घेणार आहोत. सगळे ऋषीमुनी अगदी सुतांसह नैमिष्य अरण्यात जमलेले होते. जमण्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वपूर्ण होतं. राजा परीक्षिताला सर्पदंश झालेला होता. राजा परीक्षित त्याच्या महालामध्ये, त्याच्या राज्यामध्ये अत्यवस्थ अवस्थेत त्या ठिकाणी होते. कोणत्या क्षणी जीवन ज्योत मालवेल याचा त्यांनाही कोणालाही भरवसा नव्हता. राजा परीक्षिताला मृत्यूचं भय नव्हतं, पण वाईट हे होतं की मृत्यू येणारा जो मृत्यू आहे तो सर्पदंशाने होतो आहे. त्यामुळे मोक्षाचं द्वार हे बंद होणार होतं.
अपघाती मृत्यूने झालेला, अपघाती मृत्यू जर आला तर त्या व्यक्तीला कधीही मोक्ष प्राप्त होत नाही. मग त्याच्यासाठी अनेकविध प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे कार्य करण्याची पद्धत आहे, रचना आहे, त्यातून मार्ग निघतात. पण या क्षणी परीक्षिताला वाईट हे वाटत होतं. त्याचप्रमाणे आपल्या राजाला सद्गती प्राप्त व्हावी, आपल्या राजाला मोक्ष प्राप्त व्हावा, अत्यंत क्लिष्ट अवस्थेत त्यांचं असं देहावसान होऊ नये हे त्याच्या राज्यातल्या प्रत्येक ऋषीमुनींना जाणवत होतं. आणि म्हणून करता ते सर्व ऋषीमुनी याच्यातून काहीतरी मार्ग काढावा या उद्देशाने नैमिषारण्यात आलेले होते. त्या ठिकाणी सूत त्या ठिकाणी होते. सर्व ऋषींनी त्यांना वंदन केलं, नमस्कार केला आणि या कठीण प्रसंगातून बाहेर काढण्याचा मार्ग सांगायला सांगितला. पण तत्पूर्वी ही गोष्ट परीक्षिताचा मुलगा जन्मेजय, राजा जन्मेजय यांना कळालेली होती आणि ज्यांच्यामुळे माझ्या वडिलांना मृत्यू येत आहे त्यांना मी शिल्लकच ठेवणार नाही असा प्रण त्याने केला आणि सर्पयाग सुरू केला. सज्जनो, सर्पयाग हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने कार्य करायला सुरुवात केली. असंख्य सर्पांचा आहुती पडली. शेवटी दोनच गोष्ट आहुती शिल्लक राहिलेल्या होत्या आणि त्यातलीही एक राजा परीक्षिताने संकल्प करून ओम तक्षकाय स्वाहा, त्यावेळेस इंद्राने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. इंद्राय स्वाहा, इंद्रासह तक्षकाला स्वाहा म्हणून टाकलं. ब्रह्मदेव त्या ठिकाणी जागृत झाले, ताबडतोब त्या ठिकाणी आले, त्याचा हात धरला, आहुती पडू दिली नाही. म्हणाले, अशा पद्धतीने त्रागा जर करत असशील तर तुझं इप्सित साध्य होणार नाही, उलट असंख्य जीवांची हत्या केलं तर पाप त्या ठिकाणी नक्कीच होईल. म्हणून त्याला त्या ठिकाणी थांबवलं, त्याला समजवलं आणि तुझ्या पित्यांना मोक्ष प्राप्तीसाठी काय करता येऊ शकतं हे मी तुला सांगतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी हे कार्य देवी भागवताच्या माध्यमातून पूर्ण केलं जाईल हे परीक्षिताला जन्मेजयाला सांगितलं आहे. आणि जन्मेजयाने मग त्या नैमिषारण्यामध्ये सुतांच्या समोर, ऋषीमुनींच्या समोर सुतांना विनंती केली, ऋषांनीही विनंती केली आणि व्यासांच्या मुखातून ऋषीमुनींच्या पर्यंत सुतांच्या माध्यमातून आलेली ही भागवताची, देवी भागवताची कथा श्रवण करण्यास सांगितली, आम्हाला सांगण्याची विनंती केली आणि त्या ठिकाणी ही कथा सुरुवात झाली. त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे. जन्मेजय राजाला संकल्प करून कार्यसिद्धी देण्यासाठी ऋषीमुनींना विनंती करायची होती आणि म्हणून करता त्यांनी संकल्प केला, अगदी साधा सोपा सरळ, माझ्या वडिलांना मोक्ष मिळावा, त्यांच्याकडनं घडलेला ज्या काही अपराध असतील ते क्षम्य व्हावेत आणि ज्यांचा अपमान त्यांच्याकडनं झालेला असेल कळत नकळत तो अपमानसुद्धा त्यांनी त्यांना आनंदाने माफ करावा आणि त्यांना देवीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, इतका संकल्प केला. सज्जनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपण कुठलंही कार्य करायला घेतलं ना, आध्यात्मिक क्षेत्रातलं पूजापाठ, ध्यानधारणा, जपतप संख्या या करत असताना संकल्प होणं खूप गरजेचं आहे. संकल्पामध्ये मी ह्या कुळात जन्मलेलो, या व्यक्तीच्या पोटी जन्म घेतलेलो, या कारणासाठी माझी कुलस्वामिनी, माझे प्रमुख कुलदैवत आणि माझे आराध्य यांचा आशीर्वाद मिळावा आणि माझं कार्य पूर्णत्वाला जावं, एवढाच संकल्प करायचा. आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या कुलदैवताची आणि आपल्या आराध्यांचे जर आशीर्वाद मिळाले तर कुठलंही संकट चुटकीसरशी दूर होऊन जातं. पण दुर्दैवाची गोष्ट आपण आपली अशी आहे की संकल्प करताना गाडी दे, घोडा दे, बंगला दे, कार दे, मुलाला नोकरी दे, सुनेला नोकरी दे, पैसा दे, धन दे, संपत्ती दे, सामाजिक स्थित्यंतर होऊ दे, जगामध्ये अस्तित्व प्राप्त होऊ दे, कशाला करू दे. आणि हे सगळं त्याच्याकडे मागण्यासाठी आपण त्याला काय देतो आहोत? एक तुळशीचं पान, मला मान्य आहे की भगवंत तुळशीच्या पानावर देखील प्रसन्न होतात, परंतु केव्हा? जेव्हा आपण प्रामाणिकपणे त्यांच्याशी सत्य बोलत असतो तेव्हा. अब्जावधी रुपयाचा मालक असलेला व्यक्ती ब्राह्मणाकडे किरकोळ साहित्यासाठी सुद्धा झिकझिक झिकझिक करतो. हे सत्यनारायणाला कळत नाही, हे देवाला कळत नाही, सगळ्यांना सगळं कळतं पण उमजत नाही. आणि ब्राह्मण या गोष्टी कधी सांगणारच नाही. पटल तर कर बाबा, नाही तर राहू दे, या पद्धतीने नमस्कार करेल, निघून जाईल किंवा जसं जमेल तसं करून मोकळा होईल. सज्जनो, कधीही चुकीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करू नका. यश समृद्धीच्या मार्गातून निश्चितपणे मिळतं, परंतु जाण्याचा मार्ग सत्य धर्म परायण असावा लागतो. आणि म्हणून या ग्रंथात भगवंतांना, आईसाहेबांना हेच सांगायचं आहे की संकट कुठेही, कितीही, कसंही आणि कुठल्याही प्रकारचं असू द्या, एकनिष्ठ भावनेने जो व्यक्ती शरण जातो, एकनिष्ठ भावनेने ज्याला संकल्प करून कार्य करण्याची प्रवृत्ती निर्माण होते, त्या व्यक्तीला त्याच्या सगळ्या इप्सित पूर्ण करण्याची जबाबदारी आईसाहेबांनी घेतलेली असते, त्याच्या कुलदैवतांनी घेतलेली असते, त्याच्या आराध्याने पण घेतलेली असते. आणि म्हणून देवी भागवत हे एक असं महत्त्वपूर्ण अंग आहे की ज्या अंगाची सुरुवातसुद्धा एका विशिष्ट पद्धतीने करायची असते. देवी भागवताची सुरुवात शक्यतो अश्विन, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, पंचमी, अष्टमी, नवमी, पौर्णिमा या शुभ दिवसांमध्ये संकल्प करून करायची असते. देवी भागवत हे 9 दिवसाचं नवयज्ञ नावाने प्रसिद्ध आहे. पुन्हा दुसरा शब्द तुम्हाला सांगतोय लक्षात ठेवण्यासारखा. पहिला सांगितला सर्पयाग, आज पुन्हा सांगतोय दुसरा या ठिकाणी नवयज्ञ. या दोन गोष्टींचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आणि त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती उद्याच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. संकल्प का करावा लागतो, यज्ञ का असतो आणि याग काय असतो, या तीनही गोष्टी एकमेकाला पूरक जरी असल्या तरी स्वभावाने सर्व भिन्न आहेत. आणि म्हणून करता अशा ह्या देवी भागवताचे त्या परीक्षिताच्या माध्यमासाठी, परीक्षितासाठी जन्मेजय राजाने ते श्रवण केलं, पठण केलं, मनन केलं. अनेक प्रकारच्या ऋषीमुनींचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाले, भगवतीचा आशीर्वाद मिळाला आणि भगवतीने यथोचितपणे त्यांना वरदान दिलं. वरदान मिळता बरोबर त्याच मिनिटाला त्यांना ती बातमीही कळाली की आपल्या वडिलांना मोक्षप्राप्ती मिळाली, आपल्या वडिलांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या. आणि अशा या देवी भागवताचं तृतीय पुष्प मी माझी कुलस्वामिनी धनदाई देवीच्या चरणी अर्पण करतो, माझे आराध्य श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करतो, कुलदैवत श्री खंडेराव भगवंताच्या चरणी अर्पण करतो. आणि उद्याच्या या आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यज्ञ, याग आणि संकल्प हे सांगणार आहे. कारण या गोष्टी समजल्याशिवाय पुढचा जो येणारा भाग असतो तो आपल्याला कळत नाही. या कानाने ऐकायचं, त्या कानाने सोडून द्यायचं, हे कार्य आपल्याला करायचं नाही आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे डाम, डोल, ढोल, नगारा, तशारा काही दिसणार नाही आणि मी ते ठेवणार पण नाही आहे. मला फक्त तुम्हाला गाभा, तो गाभा द्यायचा आहे. का निर्माण झालं, कशासाठी निर्माण झालं, कोणत्या पद्धतीने त्याची सेवा करायची आणि ही सेवा केल्यानंतर मानवाला कशा पद्धतीने आपलं इप्सित साध्य होतं हे समजून घ्यायचं आहे. मी कुठल्या प्रकारे तोडगे ताडगे देणार नाही, मी कुठल्याही प्रकारे नानाविध प्रकारचे या कानाने ऐकलेलं त्या कानाने सोडलेलं सांगणार नाही. धर्मग्रंथामध्ये जेवढं आणि जेवढं आहे तेवढंच समजून सांगण्याचा प्रयत्न करेन आणि त्यातून योग्य तो मार्ग कशापर्यंत निघतो हे पण तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ.